टँकर माफियाचा उद्रेक इतका वाढला आहे की खराडीमधील न्याती इलिसियामधील 300हून अधिक कुटुंबे आज अक्षरशः आजारी आहेत. त्यांच्या कुकिंगकरता, त्यांच्या पिण्याकरता सिवेज प्लॅन्टचं पाणी त्यांना वापरू दिलं गेलं आहे, ते त्यांना पोहोचवण्यात आलं आहे. याबद्दल आपण बोलूयात. मी अनिरुद्ध बडवे, RASHTRA SANCHAR डिजिटलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की पुणे महापालिकेच्या हद्दीमध्ये आजूबाजूची गावं घेण्याकरिता राजकीय प्रशासकीय पातळीवरून फार मोठे प्रयत्न सुरू आहेत, परंतु या प्रयत्नामध्ये तेथील लोकांना नागरी सेवा सुविधा पुरवण्यामध्ये अक्षरशः हतबलता आलेली आहे. संपूर्ण राजकारणी लोक, हे सगळे प्रशासन व्यवस्था, महापालिका याच्यामध्ये पूर्णतः अपयशी ठरलेले आहेत. या सर्व प्रकारामध्ये टँकर माफियाचा उद्रेक झाला आणि टँकर माफिया ही अशी योजना, असा एक उपक्रम या सगळ्या प्रशासनाच्या आणि काही लोकप्रतिनिधींच्या आशीर्वादावरती सुरू आहे. हजारो कोट्यवधी रुपयांचा याच्यामध्ये मुद्देमाल मिळतो, याच्यामध्ये एक मोठा महसूल गोळा केला जातो, पण या सगळ्यामध्ये गोरगरीब ग्रामीण पुणेकर मात्र जीवानिशी जात आहेत. ही सर्वात वाईट गोष्ट आहे. खराडीमध्ये हाच प्रकार घडला. खराडीमध्ये येणारा टँकर माफियाचा उद्रेक इतका वाढला आहे की त्या लोकांना आपण त्यांच्या जीवानिशी खेळतो याचं देखील भान राहिलं नाही. न्याती इलिसिया ही एक उच्चभ्रू सोसायटी, IT BTची लोकं असतात, ते ठराविक त्यांचं मेंटेनन्स भरतात आणि त्यातून पाण्याचे टँकर्स येतात. आता महापालिका किंवा तिथली ग्रामपंचायती त्यांना सुरळीत पाणी पुरवठा करू शकत नाही, म्हणून ते पाण्याच्या टँकरची व्यवस्था तिथे लावून दिलेली आहे. एकदा टॅक्स भरल्यानंतर मग ही माणसं बाकीचे काही विचार करत नाहीत. टँकर येतो, टाक्या भरतात आणि ते पाणी वापरतात. पण गेल्या महिनाभरापासून या लोकांना प्रचंड त्रास होऊ लागला आणि घरटी एक माणूस आजारी पडलं. ज्याची रोगप्रतिकारक क्षमता कमी आहे अशा लोकांना याचा जास्त त्रास झाला. उलट्या, जुलाब, सातत्याने होणारी मळमळ, त्यानंतर त्याचे ब्लॉक्स आणि किडनी स्टोनसारखे आजार देखील लोकांना होऊ लागले. हे सगळं होत असताना शेवटी जेव्हा निदान केलं तेव्हा लक्षात आलं की तेथील पाण्यामध्ये दोष आहे आणि मग ही सगळी चक्र फिरली. असं लक्षात आलं की सिवेज प्लॅन्ट जो काही आपण मलमूत्रमधून जो ड्रेनेज वॉटर निघतं तो शुद्धीकरण केलं जातं, त्यातले मलमूत्र वेगळं केलं जातं आणि जो वापरण्यायोग्य पाणी आहे ते पाणी वेगळं केलं जातं आणि ते पुनर्प्रक्रिया करून वापरलेलं पाणी सोसायटीमध्ये गार्डनिंगला याच्याकरता ते वापरण्यात येतं. परंतु ते पाणी चक्क टँकरवाल्यांनी त्यांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये ओतलं आणि ते पाणी प्रत्येक घरामध्ये पिण्यासाठी म्हणून उपलब्ध झालं आणि यातून हा सगळा प्रकार समोर आला. तिथले स्थानिक MLA Bapusaheb Pathare हा तिथला सगळा परिसर पुणे महापालिकेमध्ये यावा याकरता प्रयत्न करतायत. गेल्या फेब्रुवारीमध्ये आत्ताचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री त्यावेळेस होते अजित पवार यांनी 230 कोटी रुपयांच्या तेथील जलनिस्सारण आणि पाणी पुरवठा योजनेचा शुभारंभ केला. आज एक वर्ष झालं, त्याच्यामध्ये काही प्रगती नाही. म्हणजे तुम्ही एकीकडे त्यांना सेवा सुविधा देत नाहीत, प्रकल्प पूर्ण होत नाहीत, यामध्ये टँकर माफियांचं सगळं फावतं. विशेष मित्र हो, तेथील टँकर जेव्हा वस्तुस्थिती समोर आली तेव्हा माझ्या लक्षात आलं की तिथल्या लोकांनी जर शुद्ध पाण्याचे टँकर मागवले तर त्या टँकरला देखील तिथले रस्ते बंद करण्यात आले. म्हणजे टँकर माफियांचा इतका धुमाकूळ आहे की तुम्ही कोणतं पाणी प्यायचं, कधी प्यायचं, किती प्रमाणामध्ये प्यायचं आणि कुणाचं प्यायचं हे देखील तेच ठरवतात. आणि बिचाऱ्या या सगळ्या नागरिकांना ते निमूट सहन करावं लागतं, कारण सामूहिक शक्ती एकत्र येऊन लढू शकत नाही. आणि म्हणून ते सातत्यानं महिनाभर ते पाण्याची, दुर्गंधयुक्त पाण्याची तो पुरवठा केला गेला आणि हे सगळी लोकं आजारी पडली. फार मोठं संकट पुण्याकरांवरती येतंय. पालकमंत्री अजितदादा यांनी याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. खऱ्या अर्थानं पुण्याचं पालकत्व ज्या लोकप्रतिनिधीकडे आहे त्यांच्यापर्यंत याचे सगळे धागे दोरे आहेत अशी देखील चर्चा लोक करतायत. हे खोडून काढलं पाहिजे आणि लोकप्रतिनिधींनी यामध्ये लक्ष घालून हे सगळे प्रकार थांबवले पाहिजेत आणि आम्हाला संरक्षण दिलं पाहिजे, ही पुणेकरांची मागणी. आपल्याला याबद्दल काय वाटतं आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.